नमस्कार, मी अशोक बागवे. तुम्हा सर्व रसिकांना एक नम्र आवाहन करण्यासाठी मी इथे आहे. शिवतुतारी प्रतिष्ठान संचालित कविता डॉट कॉम नावाचा एक काव्यसमूह गेली दोन वर्ष अविरतपणा आणि अव्याहतपणे कविता रसिकांच्या हृदयापर्यंत पोहोचवण्याचं अतिशय सत्कार्य करीत आहे. या कविता डॉट कॉमचा दुसरा वर्धापन दिन येत्या तीस जून रोजी संध्याकाळी चार ते आठ या वेळामध्ये साहित्यमंदिर वाशी येथे संपन्न होणार आहे. कवितेचं एक प्रकारचं गारूड घेऊन हा कविता डॉट कॉम नावाचा जो ग्रुप आहे तो महाराष्ट्रभर फिरतो आहे आणि एक व्रत घेतल्यासारखं त्यांनी हे कवितेचं कार्य अंगीकारलेलं आहे. त्यांचा दुसरा वर्धापन दिन याचे अध्यक्ष आहेत कविवर्य अरुण म्हात्रे, उद्घाटक आहेत कविवर्य साहेबराव ठाणगे, प्रमुख पाहुणे कवी प्रशांत मोरे आहेत आणि एक कवी संमेलनसुद्धा तिथे होतं आहे. मराठीतले अतिशय ताकदीचे कवी तिथे उपस्थित राहणार आहेत. तर तुमच्या रसिकांना अशी नम्र विनंती आहे की आपण या काव्य गंधाचा आस्वाद घेण्यासाठी तीस जून ही तारीख मोकळी ठेवा आणि साहित्यमंदिर वाशी येथे हजर व्हा. मी सुद्धा पूर्वाध्यक्ष म्हणून येण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हा सर्व रसिकांना नम्र निवेदन करतो आहे. धन्यवाद.